कामगार एकजुटीचा. शशांकराव आगे बढ़ो, शशांकराव आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? कामगार एकजुटीचा. Fresh workers union, fresh workers union. Ambre साहब आगे बढ़ो, आमरे साहब आगे बढ़ो, आमरे साहब आगे बढ़ो.
आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दिंडोशी डेपो या ठिकाणी आलेलो आहोत. बेस्ट पतपेढी अ, निवडणुकीत कोणाचा विजय झाला आणि आ- आपल्या दिंडोशी डेपोतर्फे कोण उमेदवार होते, पूर्णपणे आपण माहिती जाणून घेऊया. दिंडोशी डेपोतर्फे कोणाचं पॅनल उभं होतं, कशा प्रकारे आज निवडणूक?
या ठिकाणी दिंडोशी आगारामधून साथी शशांकराव यांचं एक स्वतंत्र पॅनल उभं होतं. तसेच उबाठा म्हणजेच शिवसेना यांचंही एक स्वतंत्र पॅनल होतं, मनसे व उबाठा. आणि त्यानंतर बी जे पी व इतर पक्ष यांचं एक स्वतंत्र पॅनल होतं आणि दुसरं एक पॅनल होतं. असे एकंदरीत चार पॅनल होते. या पाच पॅनलमधून ही निवडणूक पार पडली.
कोणाचा विजय झाला आणि
या ठिकाणी अगदीच जर सांगायला गेलं तर या ठिकाणी सर्व विजय जो झालेला आहे तो कामगारांचा विजय झाला आहे. कामगारांचा विजय
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
कामगारांचा विजय यासाठी मी म्हणतो, सदैव कामगारांसाठी लढणारं एकमेव नेतृत्व शशांकराव साहेब यांच्या माध्यमातून एक पॅनल उभं करण्यात आलं होतं आणि त्या पॅनलचे जवळजवळ चौदा उमेदवार, चौदा शिलेदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
आगे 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 आगे.
साधारण किती मताधिक्याने आपण निवडून आलात आणि काय माहिती?
मी चार हजार तीनशे सदोतीस मतांनी निवडून आलेलो आहे.
सदतीस मत
चार हजार.
चार हजार तीनशे सदोतीस.
आणि तुम्हाला नक्कीच नेतृत्व कोणाचं लाभलेलं आहे आणि कशा प्रकारे?
शशांकराव शशांकराव पॅनलचा आणि शशांकराव आमचे नेते आहेत, त्यांचे नेतृत्व मला लाभलेलं आहे.
पॅनल.
आपल्यासोबत या ठिकाणी विलास घुले आहेत. विलास दादा, कशा प्रकारे माहिती झाली आज त्यांचा विजय झाला?
खरं तर मी वेगळ्या राजकीय पक्षाचा माणूस आहे, पण हे आंबरे साहेब हे माझे मित्र आहे आणि आमच्या समाजाचे लोक सगळे आंबरे साहेबांसोबत होते, त्यामुळे आंबरे साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो.
साहेब, काय माहिती द्याल?
आमची एकंदरीत पॅनल एकवीस जणांचं पॅनल होतं, शशांकराव पॅनल. आणि त्या शशांकराव पॅनलमधून चार हजार तीनशे सदोतीस या मताधिक्याने श्री संजय आंब्रे हे मोठ्या विजयने विजय झाले आहे. दिंडोशी आगारातर्फे, तमाम कामगारांतर्फे, इतर समाजातर्फे प्रत्येक समाजाने आम्हाला साथ दिली आहे आणि या स- सर्व स- समाजातर्फे, कामगारातर्फे, बस वाहक असतील, बस चालक असतील, बस प्रवर्तक असतील, इंजिनियर, खास करून इंजिनियर, या सर्वांचं सर्वांच्या वतीने मी श्री शशांकराव पॅनलचं तसंच खास करून श्री संजय आंब्रे साहेबांचं विशेष अभिनंदन करतो. त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढच्या चालीसा वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करते.
अ, पुढे काय काय तुमचे ध्येय असणार, धोरण असणार, कशा प्रकारे तुम्ही काम
जे ध्येय असणार म्हणजे जो जो पॅनलच्या टायमाला शशांकराव साहेबांनी जो वचननामा दिलेला आहे तो वचननामा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार.
नाही, परंतु थोडक्यात एक
नाही, त्याच्यामध्ये आम्ही मे- कामगारांसाठी कुटुंबाचा मेडिक्लेम दिलेला आहे. परत अ, शी पाच हजाराची शिष्यवृत्ती दिलेली आहे. असे बरेचसे आम्ही अ, वचननामे दिलेले, ते आम्ही नक्की पूर्ण करू.
दादा, काय?
खऱ्या अर्थाने आमचे रावसाहेब जेव्हा जेव्हा काही आश्वासनं देतात, काही वचन देतात, आतापर्यंतचा इतिहास आहे, आमच्या साहेबांनी दिलेली वचनपूर्ती सर्व झालेली आहे. आणि मी या माध्यमातून सांगू इच्छितो की या ठिकाणी रावसाहेबांनी जे वचननामा होता तो वचननामा खऱ्या अर्थाने एक असा होता की सर्व जे क्रेडिट सोसायटीचे सभासद आहेत त्यांच्यासाठी पाच लाखाचा मेडिक्लेम, आज त्याची गरज आहे सर्वांना, तो मेडिक्लेम ते. त्यानंतर आपल्या या दगदगीच्या जीवनामध्ये एखाद्या कार्य जो आपले सभासद आहेत, सभासदावर काही घटना घडली, अघटित घटना घडली तर त्यांच्या कुटुंबाला सुरक्षा कवच म्हणून आठ लाखाचा त्या ठिकाणी हे देणार देणार.
विमा विमा
तसेच त्यांनी सोसायटीत कुठलं कर्ज घेतलं असेल तर ते कर्ज सुद्धा पूर्ण माफ केलं जाईल. तसेच जे मुलं शिक्षण घेत आहेत, उच्च शिक्षित शिक्षण घेत आहेत, त्यांच्यासाठी पाच हजार रुपयाची विशेष तरतूद त्या ठिकाणी ते करणार आहेत.
विशेष
आणि त्या पलीकडे जा तर शिष्यवृत्ती, आणि त्या पलीकडेही मी जाऊन सांगेन की जे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत ते सेवानिवृत्त होत असताना बेस्ट ग्रेड सोसायटीच्या वतीने त्यांना पंचवीस हजार रुपये देऊन पुरस्कृत केलं जाणार आहे.
शिष्यवृत्ती.
असे सर्व वचननामे आमच्या साहेबांचे आहेत. आणि
धन्यवाद. तर आपण पाहिलं असेल दिंडोशी डेपो या ठिकाणी.
बघा, आम्ही एक फक्त आम्ही भैया आहे, युपी वाला आहे. मराठी बोलू की भैया बोलू? मराठीत बोलू ना. हे सगळे मला भैया म्हणतो, पण यांना आम्ही काय पण बोलू, पण शशांक रावच्या पाठीमागे आम्ही आहे.
धन्यवाद. दादा, काय माहिती त्याची?
आज राजकीय पक्ष हरले आणि कामगार जिंकला आहे. आज आज इतिहासामध्ये नोंद झाली, जर कामगार जर एक बाजून झाला तर कुठलाही राजकीय राजकीय पक्ष काही करू शकत नाही. ही इतिहासात नोंद झाली आणि कामगारांचा विजय झाला आहे. बस, सर्व कामगारांचे धन्यवाद. असेच एक एक राहा. सर्वांना शुभेच्छा.
तर आपण पाहिलं असेल दिंडोशी डेपो या ठिकाणी अं, शशांकराव पॅनलचा या ठिकाणी विजय झालेला आहे.
ए बजा बजा
व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश सर, मी उदय सांगळे, आपला समाज मार्गदर्शक, दिंडोशी.
बजा, सबकी बजा.